पुढील भागात पाहायला मिळतंय की आता मालिनी आता काव्याला सांगत असते, यावर्षी बाप्पाचं आगमन तुमच्या हातून व्हायला पाहिजे. पार्थ घरचा मोठा मुलगा आहे आणि तू घरची मोठी सून आहे, म्हणूनच हा मान मी तुम्हाला देत आहे. त्याचबरोबर आता पाहायला मिळतंय की काव्याने आता वसुंधरा आणि रम्याला चांगलाच धडा शिकवलेला असतो, कामाला लावलेलं असतं. काव्य आणि मालिनीने आता वसुंधरा रम्याला जेलमधल्या कैदीसारखे कपडे देऊन घरातील सगळी कामं करायला लावलेली असतात. त्यांचाही नाईलाज असल्याने त्यांना आता काव्याचं सगळं बोलणं ऐकावं लागतं. पण दोघेही कारस्थान करणारे आहेत, ते काही सुधारणार नाहीत. वसुंधरा म्हणते की काव्याला तर मी अजिबात सोडणार नाही. तर पुढे आपल्याला पाहायला मिळेल की पार्थ आणि काव्या बाप्पाला घेऊन घरी आलेले असतात. त्यावेळी आता रम्या आणि वसुंधरा पुन्हा एक नवीन कारस्थान करण्याचा प्लॅन बनवतात. तर कशा प्रकारे काव्यामुळे संपूर्ण कुटुंबाचा अपमान होईल असा त्यांनी प्लॅन बनवलेला असतो. तर आता पार्थ हा प्रत्येक वेळेस रम्या आणि वसुंधराचा प्लॅन फेल करत असतो आणि काव्याला वाचवत असतो आणि कशा प्रकारे काव्या देशमुखांची मोठी सून म्हणून शोभून दिसते याचा तो प्रयत्न करत असतो. तर वसुंधराच्या कारस्थानानेच काव्य आणि पार्थ आणखीनच जवळ येऊ लागतात. त्यामुळे मित्रांनो, पार्थ आणि काव्याला जवळ आलेलं त्यांचं नातं फुलताना तुम्हाला पाहायला आवडेल का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.